किंमत
किंमत तिचं पंचावन्न हजार.
पंचावन्न. यायला झाली आहे.
हे झाले दहा बारा दिवस आहे.
किती दिवस बाकी आहेत? बारा दिवस बाकी आहेत. किती चाललंय तू गेल्या येताला?
अं, नऊ नऊ दुसरे येत आहे.
आठ नऊ आठ नऊ.
हां.
बर, नऊ नऊ चालणार नाही मालक, बारका आहे. आठ नऊ आठ आठ चालेल, सात आठ सात आठ चालेल. कित किती फायनल द्यायची किंमत किती? नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बाजारामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण गायींचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगोल्याचा एच एफ जर्सी गाईचा बाजार असेल, खिलार गाईचा बाजार असेल, कालवडींचा बाजार असेल, असे संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण बाजारचा अहवाल आपल्याला समजून जाईल. आपण शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्या दावणीपर्यंत जाऊन संपूर्ण गाईचा चालू बाजारभाव काय आहे आणि गाईच्या मार्केट रेंज किती आहेत, एक दहा अकरा लिटर पर्यंत दूध गाय कितीला मिळते, असा संपूर्ण बाजारचा अहवाल थोडक्यात टाकत असतोय. आणि आपण आपले व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगाच आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गाय बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच घर बसल्या प्रत्येक सांगोल्याचा आठवडा बाजार रविवारी भरला जातो आणि बाजाराचं ठिकाण आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, जिल्हा सोलापूर. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. राम राम मालक, गाव कुठलं?
रामराव. अकलूज.
अकलूज. कसे आहे दाताला काय?
सहा दादा आहे.
सहा दात आहे काय? किती वेळा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या दाताला किती चालले?
पहिल्यांदा नऊ नऊ चालले.
दुसऱ्यांदा आहे काय आता? बरं, आता चालेल नऊ नऊ.
दहा दहा चालेल.
किती दिवस बाकी आहे खाली झाले?
खाली झालेला आहे.
बरं, किती निघला चिक?
नऊ सात लिटर.
सात लिटर निघलाय, म्हणजे आठ नऊ आठ नऊ लिटर आरामात दूध देणार.
दहा आरामशीर चालेल.
दहा. मित्रांनो बघू शकता ठेप्याला वगैरे चांगलं लागले आणि सडामध्ये अंतर वगैरे बघा चांगलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबरही देणार आहे. किंमत किती म्हणताय?
किंमत हे सांगाय पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. मागितले का काही?
मागते पंच्याहत्तरला मागते.
पंच्याहत्तर पर्यंत मागितलेला आहे. बरं, आता किती कितीत राहिले? ऐंशी पर्यंत सुटेल मग. द्या कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
आठ अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे चव्वेचाळीस सहाशे पंचेचाळीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे.
चव्वेचाळीस सहाशे पंचेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
गाव कुठलं?
कोंगनोळी.
कुठं आलं?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. बर, किती काय आणले?
गाय दोन आणलेले.
दोन आहे त्या काय? कुठल्या कुठल्या?
एक विकली, एक ही पाळी.
ही विकली. केवढ्याला दिली साहेब?
ती दिली सत्तरला.
खाली झाली आहे.
हां, खाली झाली.
कुठं आहे वासरू? ठीक आहे, आणतो काय?
हां.
सत्तरला दिली आहे.
हां.
किती दूध देते काय?
दूध आत्ता एक सध्या चौदा आहे.
चौदा लिटर दोन टायमाचं.
हां.
बघू शकता मित्रांनो, चौदा लिटर दूध आहे. आता येईल का पार्टा येईल?
गेलेलं आहे.
कळलेलं आहे.
ठीक आहे, आपण आहे.
ही गाभण आहे काय?
हां.
किती दिवस बाकी दिला?
हिला अजून पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस. किती किंमत सांगताय?
तिचं एक चाळीस सांगतो.
एक लाख चाळीस हजार. अजून मग मोकळा आहे, अजून भरणार आहे.
हां, अजून पंधरा दिवस टायमिंग आहे तिला.
पंधरा दिवस टाइम आहे अजून, त्या ठिकाणी कास करणार आहे मित्रांनो. कितीला होईल फायनल?
फायनल एक वीसला.
एक लाख वीस हजार.
हां.
लाखातनं लाखातनं काय सुटलं नाही.
नाही नाही.
दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन तास आता दात लावलाय.
हां.
बरं, बघून घ्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची गाय आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. गाय बघून घ्या, जातीबुत्तीला आणि झाडांना वगैरे चांगला आहे, ठेप्याला वगैरे चांगले लागले, सडामध्ये अंतर आहे. शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
मी व्यापारी आहे.
बर, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस.
हा, काय बोलीत मिळते त्या गाया?
सडा भांडाय बोली.
सडा आणि भांडा काय समजा प्रॉब्लेम आला तर काय करता? बसून मिटवताय का?
मिटवतो
बसून मिटवताय. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिला का?
गिराईक.
हा, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, सांगोल्याचा एच एफ गाईचा बाजार आहे या ठिकाणी. बाजार कशा पद्धतीने भरलाय बघून घ्या. तर आपण मित्रांनो शंभर दीडशे किलोमीटर अंतरावर येऊन ह्या बाजाराचा अहवाल त्या ठिकाणी आपल्यापर्यंत दाखवण्याचं काम करतोय. त्यामुळं कळकळीची विनंती आहे आपली, एक कमेंट लाख मोलाची कमेंट करत चला मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, संपूर्ण तुम्हालाही माहिती मिळून जाईल. तुमच्याकडे आहे मालक व्यापार आहे शेतकरी?
हो आपले
व्यापारी. किती किंमत सांगताय?
एक एकवीस सांगतोय.
एक लाख एकवीस.
हां,
बर, किती वेळ येतात आहे?
दुसऱ्या येताचे आहे बघा.
पोटाला दुसरा आहे.
हां, पहिल्या येताला चोवीस चालले, चोवीस लिटर चालले
पहिल्या येताला किती चालले? चोवीस लिटर. बारा लिटर एका टायमाला.
एका टायमाला. बारा तेरा बारा तेरा चालले.
बारकं वाटते की मालक हो?
हां, कच्चे तेरा तारीख आहे तिच्या ना, तेरा तारीख आहे तिची.
हा, तेरा तारीख आहे. बर, कास करणार आहे अजून?
हा, अजून कास करणार आहे.
नाही, पण चालू ज्या ह्याच्या हिशोबानेच आपल्याला किंमत सांगायला लागेल ना.
जरा सोड रे.
बघून घ्या, सोडा जरा. मित्रांनो बघू शकताय, जाती गोतीतला ठेप्याला चांगला आहे मित्रांनो. पंधरा दिवस बाकी असं मालकाचं म्हणणं आहे अजून. वळवा तर हाय ठेपा बरं का, बांधून असल्यामुळं दिसून येत नाही.
आणि ताप कशाला मारायला, एक हजार मारायला लागतोय.
काय होईल मालक द्यायची किंमत?
आलं हिशोबाने देऊ देऊ एक पाच पर्यंत देऊ की, एक पाच पर्यंत बघू, आलं हिशोबाने करू की.
काय हिशोब आहे तुमचा सांगा. काय आहे? किती लाखायातनं काय होईल का? बरं, म्हणजे होईल म्हणा. काय आहे आपला चॅनल आहे, जरी कोणाला पाहिजे असेल डायरेक्ट तुम्हाला संपर्क साधून ती गाय तुमची विकून जाईल.
हां, चालते चालते, ठीक आहे ठीक आहे.
त्यामुळे द्यायची किंमत सांगा. आता काय मी घेणार नाही तुमच्याकडून, तुम्हीच किती जरी सांगितलं तर, त्यामुळे मापक किंमत एक लाख काय आतनं सुटेल.
होय होय, तिथं ते आपले तुमच्या.
ठीक आहे, ही गाय तुमच्याकडलीच आहे. कसे आहे दाताला?
सात आता आहे.
साधा ते काय कितव्यांदा यायला झाली?
हिला तिसऱ्यांदा व्याज.
तिसऱ्यांदा आता खाली होणार आहे.
हां,
बर, तुम्ही बोला माहिती तुमची. तर तिसऱ्यांदा खाली होणार आहे.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे बघा. हां, दुसऱ्या त्याला बावीस तेवीस चालले ती.
दुसऱ्या हाताला किती दूध दिले गायनं? बावीस तेवीस चालली, दहा अकरा दहा अकरा आरामात.
हां, बावीस दहा अकरा दहा अकरा चालले एका टायमाला.
बर, तर बघून घ्या मित्रांनो. किती दिवस बाकी दिला?
त्याला एक दहा बारा दिवस टायमिंग आहे.
बारा दिवस. ठेप्याला वगैरे कसं आहे त्या ठिकाणी दाखवतो, बघून घ्या.
तर ठेप्याला एक नंबर आहे.
अजून मोकळा आहे मित्रांनो, भरणार आहे.
शांत समाधान आहे.
समाधान दार काढू देते बाला बिला तसलं काय नाही.
हा, धार काढून बाला बिला काय सुद्धा नाही.
बर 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 गाय बघून घ्या. काय होईल द्यायची किंमत?
हा, ती सांगायला नव्वद आलं की हिशोबाने द्यायची.
किंमत काय होईल?
ऐंशी पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर देऊ.
पंच्याहत्तर पर्यंत सुटेल. ओके. तर मालकाने पंच्याहत्तर हजारला देऊ असं म्हणलेलं आहे. सांगायला ऐंशी हजार किंमत सांगतायत. गाय बघून घ्या, चौफेर गाय फिरवून दाखवत आहे. थोडं धडाला खराब आहे त्या गायच्या तुलनेनं आणि गाय पण थोडी तिसऱ्या व्यक्ता आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून गाय कलेक्ट करू शकता.
सडाच्या भांड्यात बोली देऊ, सडाच्या भांड्याच्या बोलीत.
बोली देत आहे. ठीक आहे, द्या मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एक्क्याण्णव तीस सत्तर सत्तर.
हम्म एक्क्याण्णव तीस. ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
कसा आहे बाजार आजचा मालक?
आज बाजार आहे नरम गरम नरम गरम आहे.
बरं, म्हणजे गिरे आहे.
चांगल्या मालाला चांगला आहे, हलक्या मालाला हलका आहे. हा, चांगला आहे बाजार.
बरं बरं. काय किती आणले होत्या गाई? काय किती विकल्या?
गाई आणले ते पाच, तर तीन दिले तर दोन राहिले.
तीन. काय भावान दिल्या तीन?
एक दिले पंच्याऐंशीला, एक सत्तरला, एक पन्नासला दिले.
हम्म सगळ्या नऊ दहा नऊ दहा लिटरच्या मापातल्या.
हा, नऊ दहा नऊ दहा लिटरचे.
बरं बरं. तर मित्रांनो यांच्याकडे नऊ दहा नऊ दहा लिटरच्या अकरा बारा लिटरच्या गाई वन टाइमच्या गाई मिळणार आहेत. कुणाला पाहिजे असेल तर आपण आता त्या ठिकाणी त्यांचा संपर्क दिलेला आहे, तर संपर्क साधून घेऊ शकताय. कुठल्याही प्रकारचं प्रमोशन करत नाही मित्रांनो आपण, तर ज्याला खरंच गरज आहे त्यांनी घेऊ शकताय, काय अडचण नाही. तर फिरून आपण संपूर्ण आता बाजार कव्हर करणार आहे. नमस्कार, राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
पानेव पानेव माळशिरस तालुका.
कुठं आले? बर, किती वेळ आहे गाय?
पहिला रो.
पहिला रोज आहे काय? दाताला कसा आहे?
हा, सायदाते.
दात साय दाते. किती किंमत आहे? पासष्ट हजार. काय मागणी झाली आहे? कितीपर्यंत मागते?
पंचावन्न पंचावन्न हजारापर्यंत.
पंचावन्न हजारला मागणी होती. किती चालेल पहिल्या चाल दुधाला? आठ नऊ चालेल.
सात आठ सात आठ तरी आठ चाल.
अजून कास करणार आहे? किती दिवस बाकी आहेत म्हणला? दहा दिवस घेईल.
दहा दिवस.
शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जी गाय मित्रांनो बघू शकताय. पासष्ट हजार मालकांनी किंमत सांगले, पन्नास पर्यंत मागणी झाली. किती आलं तर सोडायचा मालक? साठ आलं का देऊन टाकायचे. ठीक आहे, साठ आलं का दे असं यांचं म्हणणं. कॉन्टॅक्ट नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न चौऱ्याहत्तर सोळा.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय बाजारचा अहवाल. हो, काय सांगताय किंमत? किंमत
किंमत तिचं पंचावन्न हजार.
पंचावन्न. यायला झाली आहे.
हे झाले दहा बारा दिवस आहे.
किती दिवस बाकी आहेत? बारा दिवस बाकी आहेत. किती चाललंय तू गेल्या येताला?
अं, नऊ नऊ दुसरे येत आहे.
आठ नऊ आठ नऊ.
हां,
बर, नऊ नऊ चालणार नाही मालक, बारका आहे. आठ नऊ आठ आठ चालेल, सात आठ सात आठ चालेल. किती किती फायनल द्यायची किंमत किती?
काय बावन्न पन्नास बावन्न पर्यंत गेलं.
पन्नासला प्लस आली देऊन टाकायचे.
हां,
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, पन्नास हजारला पुढं आली का द्यायचे. सात आठ लिटर गाय दूध देईल असं ठेप्याच म्हणणं आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या मालक.
शहाण्णव पंधरा एकोणीस बेचाळीस बेचाळीस.
हा, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण जर्शी गाईचा बाजार कव्हर केला, एच एफ गाई कव्हर केले. त्या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. धन्यवाद.